ओम साईराम. मी प्रियंका. आपण श्री साई सच्चरित्र या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. granth वाचण्यास सुरुवात करण्या अगोदर प्रथम आपण ग्रंथाची प्रस्तावना वाचणार आहोत आणि तीही थोडक्यात. श्री साई सच्चरित्र या ग्रंथाची प्रस्तावना बाबांचे बाळ कैलासवासी बाळकृष्ण विश्वनाथ देव यांनी लिहिलेली आहे. चला तर मग आपण श्री साई सच्चरित्र या ग्रंथाच्या प्रस्तावना वाचण्यास सुरुवात करूयात. श्री दत्त चित साई गुरुभ्यो नमः. श्री साई सच्चरित्र प्रस्तावना. आपल्या या आर्यावर्तात सद्गुरु कृपे वाचून मोक्ष नाही अशी दृढ समजूत, दृढ भावना आणि दृढ सिद्धांत आहे व हा सिद्धांत आजकालचा नाही, फार पुरातन आहे. तो वेदकालापासून आहे व त्यास वेदशास्त्रांचा आधार देखील आहे. सद्गुरू कोणत्याही जातीचे, धर्माचे, वयाचे, प्रत्यक्ष अथवा ग्रंथरूप असोत, साधू संत, देवता, माता पिता असोत, बंधू भगिनी असोत, मित्र सखा असोत, नवरा असो व बायको असो, ज्ञात असो व अज्ञान असो किंवा अज्ञात असो, ते कसे असावेत, त्यांची सेवा कशी करावी, त्यांची कृपा कशी केव्हा होते, ते उपदेश केव्हा करतात, ज्ञानप्राप्ती केव्हा होते व ज्ञानोत्तर मनोवृत्ती कशी बनते याचे सर्वोत्कृष्ट वर्णन भगवान श्री समर्थ सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज यांनी आपल्या श्रीमद भगवद्गीता भाष्यात केलेले आहे. माझ्या अल्प समजुतीप्रमाणे लेखन सेवेत सर्वात उत्तम व खात्रीने मोक्षफल देणारी श्रेष्ठ सेवा म्हणजे गुरु आज्ञेवरून अथवा आपल्या अंतस्फूर्तीने आपल्या सद्गुरूचे चरित्र लिहून त्याचे नित्य नियमाने आपण स्वतः अध्ययन व देशकाल प्रकृत्यनुकूलतेप्रमाणे दृढ निश्चयाने, शुद्ध अंतःकरणाने, उत्कृष्ट श्रद्धेने, निस्सीम प्रेमाने व अव्यभिचारी भक्तिभावाने शेकडो पारायणे व सप्ताह करणे व इतर सद्भक्तांस करावयास लावणे ही सेवा होय. ही सेवा कुटुंब पोषण मार्गाच्या अथवा ऐश्वर्याच्या आड येत नाही. चरित्र लेखनात दोन भेद असतात, संक्षिप्त किंवा विस्तृत आणि गद्य किंवा पद्य. अध्ययन, पठन, पारायण किंवा सप्ताह करण्यास विस्तृत व पद्य चरित्रेच योग्य होत. गद्य चरित्रांची पारायणे किंवा सप्ताह करण्याची वहिवाट नाही. गद्य पाठ करण्यास कठीण, पद्य लवकर व सुलभतेने पाठ होते, स्मरणात राहते व वेळीच आठवते देखील. आपले पुरातन संस्कृत वाङ्मय बहुतेक पद्यातच आहे, याचे कारण तरी हेच असले पाहिजे. पद्य व विस्तृत गुरुचरित्राचे अध्ययन, पठन, पारायण व सप्ताह यांनी गुरुसेवा उत्तम होते असा सार्वत्रिक अनुभव असून आपल्यात प्रघातही तसाच आहे.
गुरुचरित्र अथवा गुरूंचा अवतार, बालपण, करुणपण, वृद्धपण, त्यांनी केलेले अद्भुत लीला, दाखवलेले अतुल चमत्कार, केलेली अवतार कार्य वगैरे गोष्टींचा लिहिलेला विश्वसनीय व सत्य granth. वरील केवळ ज्ञान ग्रंथाचा व गुरुचरित्र ग्रंथाचा उपयोग मात्र दोन्ही प्रकारांनी करण्यात येतो, काम्य दृष्टीने व निष्काम बुद्धीने. काम्य म्हणजे ऐहिक ऐश्वर्य उपभोगासाठी किंवा चिंता, आपत्ती, संकट, रोग, यातना, पीडा निवारण होण्यासाठी आणि निष्काम म्हणजे संसार निवृत्ती किंवा जन्म मरण मुक्ततेसाठी. निष्काम गुरुसेवा ही केव्हाही श्रेष्ठच ठरणार, मग ती गुरुचरित्र लेखन सेवा असो व अन्य प्रकारची सेवा असो. गुरुचरित्र लेखन सेवा ही नारद पुराणात दिली आहे, यावरून ती फार प्राचीन आहे, यात शंका नाही. सद्गुरू ग्रंथरूपाने आपल्या भक्तांकडून दोन प्रकारची सेवा करून घेत असतात. एक श्री ज्ञानेश्वरी, श्रीनाथ भागवत, श्री दासबोध यासारखे महान granth आपण स्वतःच निर्माण करून किंवा दुसरी आपली चरित्रे आपल्या सद्भक्तांकडून लिहून घेऊन किंवा त्यांचे लेखकाकडून व भक्तवृंदांकडून अध्ययन, पठन, पारायणे व सप्ताह रूपाने सेवा घेणे. अनेक सद्भक्तांनी आपापल्या इच्छेनुसार व आवडीनुसार आजपर्यंत निरनिराळ्या भाषात आपापल्या गुरूंची गद्याप्रमाणे पद्यचरित्रे लिहून जगास ऋणी करून ठेवले आहे. तथापि पारायणे व सप्ताह करण्यास योग्य, विस्तृत पद्य, व्यापक, सर्वांग परिपूर्ण, प्रख्यात असे निधान आपल्या महाराष्ट्रात तरी पाहिले फार जुने, गोड, रसाळ, चटकदार, प्रासादिक श्री सरस्वती गंगाधर यांनी क्षेत्र औदुंबर, श्रीवाडी, श्री गाणगापूर निवासी श्री समर्थ सद्गुरू नरसिंह सरस्वती महाराज यांचे लिहिलेले चरित्र किंवा मग थोरले गुरुचरित्र म्हणून हल्ली ते प्रसिद्ध आहे, जे आबालवृद्धांच्या उत्तम परिचयाचे आहे, ज्याचे नित्यशः हजारो ठिकाणी नियमाने रोज अध्ययन पठन होते व प्रसंगानुसार ज्याची पारायणे व सप्ताह होतात. दुसरे अगदी अलीकडील मधुर रसपूर्ण प्रसादजन्य कैलासवासी भक्तवर्य श्री गोविंद रघुनाथ उर्फ अण्णासाहेब दाभोलकर यांनी श्री क्षेत्र शैलदी म्हणजे शिर्डी, तालुका कोपरगाव, जो सध्या आता राहता आहे, जिल्हा अहमदनगर येथील निवासी क्षेत्र संन्यासी आधुनिक संत चुडामणी श्री सच्चिदानंद समर्थ सद्गुरू श्री साई महाराज यांचे लिहिलेले चरित्र, जे श्री साई सच्चरित्र या नावाने श्री साई लीला साई लिहिलेला 6 वर्ष प्रत्येक अंकात एक एक अध्याय या रूपाने प्रसिद्ध होऊन नुकतेच या वर्षाच्या 7व्या वर्षाच्या 5, 6, 7, 8 या जोड अंकात अवतरणिका अध्यायासह पूर्ण झाले आहे व ज्याबद्दल ही हल्लीची प्रस्तावना लिहिलेली.
श्री सरस्वती गंगाधरांनी लिहिलेल्या गुरुचरित्राप्रमाणे याही श्री साई सच्चरित्राचे नित्य अध्ययन व पठण होऊन त्याची शेकडो पारायणे व सप्ताहे व्हावेत अशी ग्रंथकर्त्याची फार फार इच्छा होती. ती इच्छा फलद्रूप झाल्याचा सोहळा पाहण्यास ते जिवंत राहिले नाही. हा दैव दुर्विपाक आहे. शेवटी सर्वज्ञ सर्वसाक्षी श्री समर्थ सद्गुरु साई परमात्म्याचे पुण्यचरण कमली अनन्य भावे नम्रतापूर्वक मस्तक ठेवून ही prastawna संपवितो. बाबांचे बाळ कैलासवासी बाळकृष्ण विश्वनाथ देव. आपण ही prastawna अतिशय थोडक्यात वाचलेली आहे. आता आपण नागेश आत्माराम सावंत यांनी या ग्रंथाविषयी दोन शब्द लिहिलेले आहेत, ते वाचूयात. ओम श्री साईनाथाय नमः. महाराष्ट्राचे महाभाग्य म्हणून प्रायः प्रत्येक पिढीला कोणीतरी महापुरुष जन्माला येऊन जड जीवांचा उद्धार करीत असतो. सुमारे 95 वर्षापूर्वी नगर जिल्ह्याची धार्मिक परिस्थिती अतिशय बिकट होती. महाराष्ट्रातील इतर कोणत्याही जिल्ह्यापेक्षा या जिल्ह्यातील दुष्काळामुळे परिस्थितीचा फायदा घेऊन तेथील गरीब जनतेस ख्रिस्ती धर्माची दीक्षा देण्याचे काम सुरू झाले. अशा वेळी वयाच्या 15-16व्या वर्षी श्री साईबाबा शिर्डीस आले. त्यांच्या अद्भुत लीलांचा व उपदेशांचा संग्रह या ग्रंथात कैलासवासी गोविंदराव उर्फ अण्णासाहेब रघुनाथ दाभोलकर यांनी केला. त्यांनी हा granth लिहून श्री साई भक्तांवर अनंत उपकार करून ठेवलेले आहेत. कोणी या प्रासादिक ग्रंथाचे 7 दिवसांचे पारायण करतात, तर कित्येक निदान एक अध्याय अगर काही ओव्या दररोज वाचत असतात. कैलासवासी अण्णासाहेब हे 1903 ते 1907 या सालामध्ये वांद्रे येथे असताना त्यांचा विशेष स्नेह कैलासवासी हरी सीताराम दीक्षित सॉलिसिटर यांच्याबरोबर जमला. ते दोघेही श्रीमद भगवद्गीता वाचत असत. दोघांपैकी कोणासही जर महात्मा पुरुष भेटला तर एकमेकांस त्याची बातमी द्यावी. दीक्षित यांस 1909 साली कैलासवासी नानासाहेब चांदोरकर यांच्याद्वारे श्री क्षेत्र शिर्डी येथील श्री सद्गुरू साईबाबांचे पहिले दर्शन झाले. अशा अलौकिक महात्म्याचे दर्शन कैलासवासी अण्णासाहेबांस घडवावे म्हणून त्यांनी आपल्या दर्शनाची सर्व हकीकत कैलासवासी अण्णासाहेबांस आनंद मुक्कामी ते रेसिडेंट मॅजिस्ट्रेट असताना कळविली. ती वाचून अण्णासाहेबांस श्री साईबाबांच्या दर्शनाची अत्यंत उत्कंठा लागली व त्यामुळे त्यांनी एक महिना रजेचा अर्ज उत्तर भाग कमिशनर साहेबांस केला.
परंतु सध्या रजा देता येत नाही असे त्यांस उत्तर मिळाले. थोड्या दिवसांनी कमिशनर साहेबांचा मुक्काम आनंद येथे आला. अण्णासाहेबांनी त्यांची प्रत्यक्ष गाठ घेऊन आपणास वांद्र्यास तरी बदली द्या अशी विनंती केली. पण कमिशनर साहेबांनी ती संपूर्णतः नाकारली, कारण वांद्रे येथे 2 वेळा त्यांनी मॅजिस्ट्रेटचे काम केलेले होते व पुन्हा त्याच जागेवर त्यांना नेमणे योग्य दिसले नाही. त्यांना तर साईबाबांच्या दर्शनाची फार उत्कंठा लागलेली होती. यामुळे श्री गुरुमाऊलींचे अंतःकरण अक्षरशः कळवळले व त्यांनी अघटित घटना केली. कमिशनर साहेबांचा मुक्काम 8 दिवसात एकदम आनंदहून ठाण्यास आला व तेवढ्यात एका असिस्टंट कलेक्टरचा आकस्मिक मृत्यू झाल्यामुळे वर्गावर्गी करताना वांद्र्याची जागा पुन्हा खाली पडली. त्यामुळे ताबडतोब कमिशनरने तारेने अण्णासाहेबांस वांद्रे येथे रेसिडेंट मॅजिस्ट्रेट म्हणून नेमले. त्या जागेचा अर्ज घेतल्याबरोबर, चार्ज घेतल्याबरोबर त्यांनी 10 दिवसांची किरकोळ रजा घेऊन ताबडतोब आपल्या सर्व कुटुंबास श्री सद्गुरू साईबाबांचे प्रथम दर्शन घेण्यासाठी नेले. त्यावेळीच्या भेटीचा आनंद काय म्हणून वर्णावा. सद्गुरू माऊलींनी सूचक रूपाने त्यांचा पूर्व इतिहास सर्वाधिकच सांगितला. तो ऐकून तर ते एकदम थक्कच झाले. पुढे सद्गुरुरायांचे त्यांच्यावर एवढे प्रेम बसले की त्यांनी त्यास हेमाडपंत हा किताब दिला आणि आपल्या पश्चात त्यांच्याकडून सद्गुरू साई सच्चरित्राचे 52 अध्याय पुरे करून घेतले. हे साई लीला मासिकात प्रसिद्ध झालेले आहे. शेवटचा 52वा अध्याय निधनापूर्वी 2च दिवस अगोदर त्यांनी छापावयास पाठवला व हा माझा शेवटचा अध्याय म्हणून आपल्या काही स्नेहास आणि नातलगांस 2-3 दिवस अगोदर कळविले. त्यांनी 1916 साली पेन्शन घेतल्यापासून आपले आयुष्य परमार्थपर व परोपकारार्थ घालविले. त्यांचे रोजचे भगवत सेवेचे नियम फार असत. स्नान संध्या आटपल्यावर श्री गुरुचरित्र वाचणे, श्री विष्णू सहस्रनामाचे पठण, एकनाथी भागवत व रामायण वाचणे, काही उपनिषदे व श्रीमद भगवद्गीता वगैरे आध्यात्मिक ग्रंथांचा अभ्यास करणे हा त्यांचा रोजचा परिपाठ होता. शेवटी सुमारे 1 महिना ते दररोज श्रीकृष्ण निधनाचा श्री एकनाथी भागवतातील 20वा अध्याय मोठ्या प्रेमाने वाचत असत. हे सर्व नियम पाळून ते शिर्डी संस्थान, श्री साईलीला मासिक वगैरे सर्व कामे करून आपल्या कामांची रोजची डायरी व्यवस्थित टिपून ठेवत असत. श्री साईनाथांच्या कृपेने अण्णासाहेबांनी या ग्रंथरूपाने ही अमूल्य देणगी मागे ठेवलेली आहे. त्याचा उपयोग सर्व वाचकांनी अवश्य करून घ्यावा. शेवटच्या अध्यायातील 182 ते 194 ओव्यात सुचवल्याप्रमाणे या ग्रंथाचे पारायण अगर सप्ताह साई भक्तांनी करून अनुभव घ्यावा.
श्री साईबाबांची गुरुकिल्ली अगदी निराळी आहे. जशी कासवी आपल्या पिल्लांना काही न देता आपल्या नजरेने त्यांचे पोट भरत असते, त्याचप्रमाणे आमच्या सद्गुरूंनी कोणालाही उपदेशागर मंत्र न देता आपल्या कृपेनेच निरनिराळ्या वेळी भक्तांच्या योग्यतेप्रमाणे त्यांना ब्रह्मानंद मिळवून दिला. श्री हबप दासगणू महाराजांना पंढरपूर वारीला जाण्याची अतिशय आवश्यकता वाटू लागल्यावर आपणच श्री पांडुरंग आहोत, पंढरीत जाण्याची आवश्यकता नाही हे दाखवण्यासाठी शिर्डीतील dwarkamai तच स्वतः श्री पांडुरंग होऊन दर्शन दिले. कैलासवासी बापूसाहेब जोग यांनी श्री सद्गुरू अक्कलकोट स्वामींचे दर्शन घेण्याची इच्छा प्रकट केली आणि त्यांनी इतका हट्ट धरला की दुपारच्या आरतीसही ते आले नाहीत. आरतीच्या वेळी श्रींनी 2 वेळा त्यांना बोलवण्यासाठी पाठवल्यानंतर आरती झाली आणि बाबा पुढे नमस्कार घालताना तेथे हजर असलेल्या सर्वांनाच श्री साईनाथांनी श्री अक्कलकोट स्वामींच्या रूपात दर्शन दिले. अशा महात्म्याची कृपा मिळवण्यास मध्यस्थांची आवश्यकता पाहिजे का? श्री पांडुरंग, भगवान कृष्ण, रामचंद्र प्रभू आदी देवतांचे जसे शिष्य होऊ शकत नाहीत, तसेच श्री सद्गुरू साईनाथांचेही कोणी शिष्य त्यांच्या हयातीत झाले नाहीत, आताही नाहीत व पुढेही नाहीत. आपण सर्व त्यांचे भक्त आहोत. प्रेमाने आपल्या देवतेला प्रसन्न करून घेता येते हे ह्या ग्रंथात अनुभवावरून दिसून येईल. हल्लीही असे अनुभव बहुधा प्रत्येकाला येत आहेत. श्री साईनाथामुळेच शिर्डी गावाला महत्व प्राप्त झालेले आहे. इतकेच नव्हे तर पंढरपूर, गाणगापूर, नाशिक, रामेश्वर, बद्रीनारायण, प्रयाग, काशी याप्रमाणे शिर्डी हे देखील एक क्षेत्र झाले असून जागृत स्थान आहे. म्हणून श्री साईबाबांना संत, गुरु अगर देव मानणाऱ्यांना पुन्हा सुचवावेसे वाटते की श्रींच्या चरणी जे मागणे असेल ते शिर्डीत अगर जगाच्या पाठीवर कोठेही राहून भक्तिभावाने आणि विश्वास ठेवून मागावे. सबुरी असू द्यावी, मनोरथ पूर्ण होतील. पण नकळत बुवा बाजीच्या आहारी जाऊन स्वतःची व दुसऱ्याची फसवणूक करू नये. श्री साईबाबांचे परमभक्त कैलासवासी हरी सीताराम दीक्षित उर्फ काका यांचा उल्लेख या ग्रंथात पुष्कळ ठिकाणी आलेला आहे. ते श्री बाबांचे निस्सीम भक्त होते. दक्षिण भारतातील 1-2 भक्तांनी प्रसिद्ध केलेल्या आपल्या पुस्तकात श्री साईबाबा हे मुसलमान असून त्यांचा जन्म हैदराबाद मधील एका गावी झाल्याचे नमूद केलेले आहे. या संबंधी कैलासवासी दीक्षित यांनी 25 वर्षापूर्वी साईलीलेत प्रसिद्ध झालेल्या सुरुवातीसच माहिती दिलेली आहे की बाबांचे नाव साईबाबा कोणी ठेवले, बाबांकडे येणारे ग्रस्त, त्यावेळची परिस्थिती वगैरे माहिती भरपूर असल्यामुळे या ग्रंथाच्या सुरुवातीस पूर्ण माहिती दिलेली आहे. श्रींचे कान टोचलेले होते असे श्रींच्या सानिध्यातील पण हल्ली हयात असलेले श्री रामचंद्र दादा पाटील, सगुण मेरुनाईक, बाप्पाजी रत्नपारखी, दगडू सोनार वगैरे शिर्डी येथील गृहस्थ सांगतात. ते हिंदू होते की यवन होते याचे संशोधन करण्याचे काहीच कारण नाही. या संबंधी 7व्या अध्यायात हेमंतपंतांनी लिहिलेले आहेच. श्री बाबांच्या ठिकाणी सर्व धर्म होते. झाड कितीही मोठे असो, ते कोणी लावले अगर झाडावर फळे किती आहेत वगैरे मोजणे न करता आपण त्यावरील गोड फळे कशी मिळतील हे पाहतो. पण साधू संतांची जात धर्म पाहण्याचा मोह आपण टाळत नाही. आपल्या धर्मात मनुष्याचे आपला दैनंदिन आयुष्यक्रम कसा चालवावा याबद्दल पुष्कळच नियम आहेत. त्यातच प्रार्थनेचा समावेश होतो. प्रपंचात राहून निर्विकल्प प्रार्थना करणाऱ्यास मुक्ती मिळू शकते. हे तत्व संत तुकाराम व एकनाथ महाराजांनी दाखवून दिले आहे. प्रार्थनेत नामस्मरण, कीर्तन, मनन वगैरेचा समावेश होतो. धार्मिक ग्रंथाचे वाचन हाही त्यातलाच एक भाग आहे. प्रार्थनेचा असल्याने कैलासवासी देव यांच्या प्रस्तावनेवरून आपल्याला दिसून येईल. आपल्या दररोजच्या 24 तासांपैकी निदान 24 मिनिटे जरी एकाग्र मन करून प्रार्थनेकडे खर्च केली तरी मन शांत होईल. प्रार्थनेचे बल अवर्णनीय आहे. पूर्वसंचितानुसार ऐहिक सुखदुःखे मनुष्यास भोगावायचे असल्याने नशिबी असलेले कोणासही टाळता येत नसले तरी या जन्मीची सेवा आणि सत्कृत्ये पुढील जन्मातील संचित ठरत असतात. प्रार्थना ही वैयक्तिक अगर सामुदायिक असो, ती त्या श्रेणीने यशस्वी होत असते. साधक अथवा मुमुक्षु कोणीही असो, त्याने आपल्या गुरुवर सत्य प्रेम ठेवून स्वतंत्र बुद्धीने विचार, अभ्यास व निधिध्यास केल्यास ज्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे गुरुकृपा होईल ही खात्री आहे. नागेश आत्माराम सावंत. 2 शब्द संपलेले आहेत. उद्यापासून आपण चरित्र वाचण्यास सुरुवात करूयात. ओम श्री साईनाथाय नमः.